नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे मऊ लुसलुशीत असा rava cake, जो की मी कढईमधे बनवला आहे. रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने बनवून दाखवली आहे, त्यामुळे ती शेवटपर्यंत नक्की बघा. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा. तर सगळ्यात अगोदर rava cake बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप बारीकवाला जो रवा असतो तो घेतला आहे. तुम्ही बारीक रव्याऐवजी मोठा रवा घेतलात तरी चालेल. त्यासोबतच सारख्याच कपाने अर्धा कप साखर घातली आहे. गोडाचे प्रमाण हे आवडीप्रमाणे कमी अधिकसुद्धा करू शकता, पण अर्धा कप साखर एक कप रव्यासाठी एकदम परफेक्ट प्रमाण आहे. तर आता साखर आणि रवा हे दोन्ही बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. एकदम फाईन अशी पावडर करून घेतली की मग एका मिक्सिंग बाउलमध्ये तयार करून घेतलेली पावडर सगळी काढून घेतली आहे. तर आता यामध्ये अर्धा कप मिल्क पावडर घातली आहे, ज्यामुळे केकला मस्त असा मावा फ्लेवर येतो, त्यामुळे मिल्क पावडर आवर्जून घाला. आता हे सगळे कोरडे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर ज्या कपाने रवा आणि साखर मोजून घेतली होती त्याच कपाने अर्धा कप रोजच्या वापरातलं तेल घातलं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. तेल घालताना कोणत्याही उग्र फ्लेवरचं तेल यामध्ये घालायचं नाहीये, तर ही एक गोष्ट लक्षात असू द्या. त्याचबरोबर सारख्याच कपने अर्धा कप घट्टसर असं दही यामध्ये घातलं आहे. त्यानंतर सारख्याच कपने पाव कप तापवून थंड केलेलं म्हणजेच रूम टेम्परेचरचं दूध यामध्ये घालायचे. तर घातलेले सगळे जिन्नस हे एका विस्करच्या साहाय्याने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचेत. त्याचबरोबर यामध्ये दोन चिमूट मीठ घातलं आहे. कुठल्याही गोड पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातलं की त्याची चव ही आणखीनच वाढते. तर घातलेले सगळे जिन्नस हे आपण परफेक्ट असे मोजून घातलेत, त्यामुळे तुमचा केक हा अजिबात चुकणार नाही. अगदी पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीसुद्धा तुमचा rava cake हा परफेक्ट असा बनवून तयार होईल. तर साधारणतः दोन तीन मिनटं केकचं मिश्रण चांगलं फेटून घेतलं आहे. मिक्स करून झालं की याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. तर आता काय करायचं आहे, रव्याला पाहिजे तेवढं दूध आणि तेल शोषून घेण्यासाठी वेळ मिळावा यासाठी याला आठ ते दहा मिनटं झाकून असंच बाजूला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत वेळ वाया न घालवता पुढची तयारी करूयात. तर इथे मी एक गॅसवर एक कढई ठेवली आहे. यावर झाकण ठेवून कढई मध्यम आचेवर चार ते पाच मिनिटांसाठी प्रीहीट करून घेणार आहोत. तर इथे मी एक केक टीन घेतला आहे. केक टीन नसेल तर कुकरची जी भांडी असतात ती घेतली तरी चालेल. तर आता केकच्या टीनला बटर पेपर लावून तेलाने ग्रीस करून घेऊयात किंवा तुपाने सुद्धा ग्रीस करून घेऊ शकता. असं केल्याने केक हा सहज भांड्यापासून वेगळा होतो. तर साधारणतः दहा मिनिटं झाली आहेत, झाकण काढून बघूयात. रव्याने पाहिजे तेवढं दूध शोषून घेतलं आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तर बघू शकता केकसाठी अशीच कन्सिस्टन्सी लागणार आहे.
तर आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स घालणार आहोत. तर इथे मी पोहे खाण्याचा किंवा नाश्त्याचा जो चमचा असतो तो सपाट भरून एक चमचा बेकिंग पावडर घातली आहे. बेकिंग पावडर जी कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये सहज मिळून जाते. त्यासोबतच त्याच चमच्याने अर्धा चमचा खाण्याचा सोडा घातला आहे. तर लगेच हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. व्यवस्थित मिक्स करून झालं की वेळ वाया न घालवता लगेच हे केकचं मिश्रण केक टीनमध्ये ट्रान्सफर करायचं आहे. त्यानंतर थोडंसं टॅप करून केक टीन कढईमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर आता यावर झाकण ठेवून केक बेक करून घेऊयात. आता हे केक पंचवीस ते तीस मिनिटांसाठी मध्यम आचेवर बेक करून घ्यायचं आहे. जर इतक्या वेळेत केक बेक झाला नसेल तर आणखी पाच मिनिटं तुम्ही ठेवू शकता. तर साधारणतः तीस एक मिनिटं झालेत. तर थोडंसं थंड झालं की सुरीच्या साहाय्याने चेक करून बघायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम क्लीन सुरी निघाली आहे. याचाच अर्थ आपला केक व्यवस्थित बेक झाला आहे. तर आता याला पूर्णपणे थंड करून केकच्या टीनमधून काढून घेऊयात. केक पूर्णपणे थंड झाल्यावरच केक टीनमधून काढून घ्यायचा आहे, म्हणजे मग कट करायला सोपं पडतं. तर इथे मी स्लाइसमध्ये कट करून घेणार आहे. तुम्ही चौकोनी आकारात किंवा मोठ्या पीसेसमध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता. एक केकचा स्लाइस तोडून पाहिल्यावर बघू शकता एकदम मऊसूत आणि मस्त जाळीदार केक झालेला आहे आणि रंगसुद्धा खूप सुंदर आला आहे. त्यामुळे लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. तर आजची ही rava cake recipe एकदम सोपी अशी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.